मिरज तालुक्यातील नांद्रे येथील एका आश्रमशाळेत कट्ट्यावर बसलेल्या युवकावर किरकोळ कारणातून एका तरुणाने कोयत्याने हल्ला करत जखमी केल्याची घटना घडली. सदरचा प्रकार हा शुक्रवार दिनांक 7 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडला आणि या प्रकरणी जखमी प्रणव तानाजी कदम वय वर्ष 22 राहणार नांद्रे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित प्रतीक सुनील चौगुले राहणार नांद्रे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की प्रणव कदम हा मिरज तालुक्यातील नांद्रे येथे राहतो. शुक्रवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास प्रणव हा नांद्रे येथील आश्रमशाळेच्या बाथरूमवर बसला होता. त्यावेळी संशयित प्रतीक चौगुले यांनी तुझ्या डिस्प्लेसाठी दिलेले 2500 रुपये दे असे म्हणाला. यानंतर काही वेळात चौगुले हा मोटारसायकलवरून तिथे आला. कदम याला काही एक न बोलता त्याच्या जवळ असलेल्या कोयत्याने डावा कानावर आणि अंगठ्यावर कोयत्याने वार करून जखमी केले. तसेच शिवीगाळ करत तुला जिवंत ठेवत नाही अशी धमकी देऊन निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर प्रणव कदम यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित प्रतीक चौगुले याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Miraj, Nandre.